K T N Maharashtra news मध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहतात लोकप्रिय K T N Maharashtra news. Parbhani घटनेच्या निषेधार्थ किनवट कडकडीत बंद. परभणी घटनेचे पडसाद किनवटमध्येही दिसून आले. मोर्चेकऱ्यांच्या किनवट बंदला नागरिकांनी उत्तम प्रतिसाद दिल्यामुळे व्यापारी पेठेसह अनेक प्रतिष्ठाने बंद होती. मोर्चा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यापासून तहसील कार्यालयापर्यंत काढण्यात आला व तहसीलदारांना निवेदन सादर करण्यात आले. या प्रसंगी अनेक पक्षाचे नेते आणि पदाधिकाऱ्यांनी मोर्चात सहभाग नोंदविला. परभणी शहरातील घटनेच्या निषेधार्थ तीव्र संताप व्यक्त करण्यात आला. मोर्चाच्या माध्यमातून किनवटवासियांच्या प्रतिक्रिया प्रशासनापर्यंत पोहोचाव्यात असे तहसील प्रशासनाला निवेदन सादर केले. व्यापाऱ्यासह नागरिकांनीही या मोर्चाला प्रतिसाद दिला. किनवट व गोकुंदा या ठिकाणी कडकडीत बंद शंभर टक्के पाळण्यात आला. किनवट पोलिसांनीही चोख बंदोबस्त ठेवला होता. K T N Maharashtra news, Kinwat, Nanded.
आणि सर्वच आंबेडकरी पक्षाच्या वतीने, आमच्या मातृसंस्थेच्या वतीने आज किनवट तहसीलवर परभणी येथील संविधान प्रतिकृतीची विटंबना करणाऱ्या मुख्य आरोपींना तात्काळ अटक करून परभणी येथील कायदा सुव्यवस्था स्थितीत हाताळण्यात अपयशी ठरलेल्या पोलीस अधिकाऱ्यांना निलंबित करणे बाबत अशा प्रकारे आम्ही आठ मागण्या घेऊन आज तहसीलदारांना अवगत करणार आहोत. पहिली आमची मागणी आहे, परभणी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरातील संविधानाच्या प्रतिकृतीची तोडफोड करून विटंबना करणाऱ्या मुख्य सूत्रधाराला तात्काळ शोध घेऊन त्यांना बेड्या ठोका आणि या विटंबना प्रकरणी आरोपी विरुद्ध देशद्रोहाचा गुन्हा दाखल करा. सोमनाथ सूर्यवंशी या मागणी दुसरी, सोमनाथ सूर्यवंशी या आंबेड आंबेडकरी कार्यकर्त्याचा न्यायालयीन कोठडीत पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी मृत्यू झाला. त्याच्या मृत्यू मृत्यूला जबाबदार धरून पोलीस निरीक्षक अशोक घोरबांड यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा. तिसरी मागणी, सोमनाथ सूर्यवंशी आंबेडकरी कार्यकर्त्याच्या कुटुंबियांना शासकीय निधीमधून पन्नास लाख रुपये मदत द्या. चौथी मागणी, निष्पाप आंबेडकरी नागरिक विशेष तरुण एफ आय आर दाखल करून त्यांना अमानुष मारहाण करण्यासाठी नियोजन पद्धतीने राबविण्यात येणारे परभणी येथील पोलिसांचे कोबिन ऑपरेशन तात्काळ थांबवण्यात यावे. पाचवी मागणी, परभणी येथील कायदा सुव्यवस्था हाताळण्यात अपयशी ठरलेल्या पोलीस अधिकाऱ्यावर जबाबदारी निश्चित करून त्यांना निलंबित करा आणि त्यांची विभागीय चौकशी करा.
क्रमांक सहा मागणी, बारा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी परभणी येथील कायदा सुव्यवस्थेची स्थिती हाताबाहेर जाण्यात पोलीस निरीक्षक अशोक घोरबांड हे जबाबदार असून त्यांना या प्रकरणात सह आरोपी करून त्यांना तात्काळ निलंबित करा. मागणी क्रमांक सात, परभणी येथील जाळपोळ व दगडफेक जबाबदार धरून आंबेडकरी समुदायावर पुरुष व महिला तरुण पोलिसांनी दोषी जातीय दोषातून दाखल केलेले सर्व गुन्हे तात्काळ मागे घ्या. मागणी क्रमांक आठ, पोलिसांच्या अमानुष मारहाणीत जखमी झालेल्या आंबेडकरी समुदायातील पुरुष व महिला तरुणावर शासकीय खर्चातून मोफत उपचार करा आणि त्यांना नुकसान भरपाई द्या. आमच्या या मागण्या तातडीने शासन दरबारी पोहोचवण्यासाठी या मागण्या तो त्वरित मान्य होण्याच्या दृष्टीने पाठपुरावा करण्याच्या दृष्टीने आम्ही आज हा मोर्चा काढत आहोत. अन्यथा महाराष्ट्रातील आंबेडकरी समुदाय रस्त्यावर उतरून लोकशाही मार्गाने तीव्र आंदोलन छेडेल याची कृपया नोंद घ्यावी म्हणून आम्ही असे शासनाला या निवेदनाद्वारे अवगत करत आहोत. मी किनवट तालुक्याच्या वतीने, सर्व आंबेडकरी प्रेमी जनतेच्या वतीने, ज्या बाबासाहेबांनी या देशाला संविधान दिलं त्या संविधानाच्या प्रायमलचा जो माते फिरू विटंबना करतो त्याच्यावर त्वरित देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून त्याच्यावर फासा लटकलं पाहिजे, अशी आम्ही संविधानिक मागणी घेऊन किनवट तहसीलवर शांततेच्या मार्गाने, बाबासाहेबांच्या संविधानिक मार्गाने आम्ही आता मोर्चा घेऊन काही आमचे भीम सैनिक त्यांचे मनोगत व्यक्त करतील आणि आम्ही तहसीलदार मॅडमच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या मुख्य सचिवांना ज्या काही भावना आमच्या तीव्र आहेत या भावना आज निवेदनाच्या माध्यमातून पोहोचवतो. तेव्हा या सर्व भीम सैनिकांनी, या संविधानप्रेमी जनतेने आज मोर्चा यशस्वी केला त्याबद्दल त्यांचा बी मी आभार व्यक्त करतो आणि अशाच पद्धतीने शांततेमध्ये आपण मोर्चा पुढे द्यावा अशी मी सर्वांना विनंती करतो.